मुंबईमध्ये पहिल्या पावसात साचलेल्या पाण्यावरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू झालंय. वांद्र्यात ashishshelar यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं बॅनरबाजी केली आहे. मंत्री ashishshelar यांना विचारण्यात आलेले हे प्रश्न बॅनरवर आपण बघतोय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून अखिल चित्रे यांच्या नावानं बॅनरबाजी केली गेली आहे. या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत.
मुंबईमध्ये पाऊस पडला, पावसामुळे पाणी साचलं आणि त्यानंतर वेगळे आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या आरोप प्रत्यारोपमध्ये आता अजून एक बॅनर आता इकडे ठाकरे गटाकडून लावण्यात आलाय, तो म्हणजे ashishshelar यांना टोमणा मारण्याचा बॅनर आहे की कुठे ना कुठे लोक मुंबईकरांना का त्रास दिला जातोय, सत्तेची दारं खरं तर उघडली गेली नव्हती तर तुम्ही त्याला लाथाडून आलात असं मतितार्थ या बॅनरवर लिहिलंय. त्यासोबतच टोमणा मारण्यासाठी ashishshelar यांचा फोटो सुद्धा त्याच्यात हे करण्यात आलाय. आपण एकंदर बघू शकतो तर मुंबईकरांना पावसाने खरं तर झोडपला. हा बॅनर जो आहे तो अनेक वांद्रेच्या ठिकाणी लावण्यात आला आहे. मग तो ashishshelar यांच्या ऑफिसच्या बाहेर असेल किंवा मग इथे बॅनर रेक्लेमेशनला आपण आहोत, इथे हा बॅनर लावण्यात आला आहे. एकंदर पाहिलं गेलं तर आरोप प्रत्यारोपचं अनेक गोष्टी अनेक दिवसांपासून सुरू होत्या. त्याच आरोप प्रत्यारोपमध्ये आता ठाकरे गटांनी असा सुद्धा बॅनर लावण्यात आला आहे. अनेक दिवसांपासून खरं तर बघितलं गेलं तर अनेक गोष्टी सुरू असताना ashishshelar जे मंत्री आहेत त्यांनी पाहणी सुद्धा अनेक ठिकाणची केलेली, नाले सफाईची पाहणी केलेली, त्यांनी रस्ते बांधकामाची पाहणी केलेली. त्या पाहणीला बघून हा टोमणा आहे का, हा त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.